नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गटाशी जुळणारे पद हा टॉपिक पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण अक्षरमाला निरीक्षण अथवा स्थानावरून प्रश्न यावर आधारित प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत व कशा प्रकारे प्रश्न येणार हे देखील पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षरमाला निरीक्षण अथवा स्थानावरून प्रश्न या प्रकारच्या प्रश्न प्रकारात स्थान, वर्णमालेतील क्रम, उजवी डावीकडील अक्षर, मध्य अक्षर, दरम्यान अथवा पर्यंतची अक्षरे अथवा नवीन गट तयार करणे यावर आधारित प्रश्न असतात. हे प्रश्न काही ठिकाणी सूत्र अथवा निरीक्षणाने सोडवायचे असतात. चला आपण एक एक क्वेश्चन सॉल्व्ह करू आणि कशा प्रकारे क्वेश्चन येतील हे पाहू. आपला पहिला प्रश्न आहे, दिलेल्या अक्षरमालेत एन पासून एक्स पर्यंत उलट्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी कोणते अक्षर येईल? R S T Q. इथे तुम्ही बघू शकता त्यांनी काय सांगितलं, एन पासून एक्स पर्यंत. मग हा एन आणि एक्स उलट्या क्रमाने घेतले तर मध्यभागी कोणते अक्षर येईल? मग तुम्ही इथे बघा एन आणि एक्स च्या मध्यभागी इथे बघा एक सोडला, इथे एक, हे बघा एस हे अक्षर मध्यभागी येत आहे. एन आणि एक्सच्या मध्यभागी एक्स हे अक्षर येणार. बघा आपला इथे दुसरा पर्याय आहे एस. यासाठी वेगवेगळे फॉर्म्युले पण आहेत, पण आपल्याला तेवढा टाईम पुरत नसतो, त्याच्यामुळे आपण शॉर्टकटमध्ये जेवढा लवकर होईल तेवढं सॉल्व करायचा प्रयत्न करायचा. याचं उत्तर तुम्हाला एस. दुसरा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालिकेतील प्रत्येक गटातील मधल्या अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज किती येईल? एक साठ, दोन पासष्ट, तीन सत्तर आणि चार अडुसष्ट. इथे तुम्हाला दुसरी अक्षरमालिका यूज करायची आहे, ती तुम्हाला मी दाखवते. ही अक्षरमालिका तुम्हाला या ठिकाणी यूज करायची आहे, ज्यामध्ये वायपर्यंत लेटर्स लिहिलेले आहेत, ज्याचे पाच पाचचे गट केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ही अक्षरमालिका देखील प्रश्न विचारताना यूज केली जाते.
तर यातील आपलं पहिल्या मधल्या अंकां मधल्या लेटर्सची बेरीज आपल्याला करायची आहे. इथे बघा सी, नंतर एच, नंतर एम, इथे आर आणि डब्ल्यू यांचे अनुक्रमांक आपण इथे लिहून घेऊ. तीन, आठ, तेरा, अठरा, तेवीस या सर्वांची बेरीज आता आपल्याला करायची आहे. याचं उत्तर तुम्हाला सिक्स्टी फाय येणार. ऑप्शन तुम्ही बघू शकता. याचा आन्सर तुम्हाला सिक्स्टी फाय येणार. तुम्ही इथे बघू शकता याची बेरीज करून. इथे दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला, हा बघा सिक्स्टी फाय याचा आन्सर येणार. आता आपण तिसरा क्वेश्चन सॉल्व करू. दिलेल्या अक्षर मालिकेत प्रत्येक अक्षराची किंमत त्याच्या अनुक्रमांकाच्या दुपटीपेक्षा एकने कमी केली तर K L M N O या अक्षरांची खालीलपैकी एकूण किंमत किती? तर इथे बघा आपल्याला या लेटर्सची अनुक्रमांकांची दुप्पट लिहायची आहे आणि एकने कमी केल करायचं आहे. तर आपण पहिल्यांदा इथे सगळे लेटर्स लिहून घेऊ. K L M N O. याचे बघा केचा अनुक्रमांक आहे अकरा, एलचा बारा, एमचा तेरा, एनचा चौदा आणि ओचा पंधरा. इथे तुम्ही बघू शकता यांची बेरीज करूया आणि मग एकत्रच आपण यांची दुप्पट करू. यांची दुप्पट आपण एकत्र करूया. बघा इथे लिहिले दुप्पट, मग याचा आन्सर येणार तेरा. आणि मग यांना एकने कमी केलं म्हणजे प्रत्येकाला एक एक मायनस, प्रत्येकाला एक एकने कमी केलं म्हणजे किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. मग पाच, एकशे तीसमधून पाच गेले एकशे पंचवीस, म्हणजे याची बेरीज एकशे पंचवीस येईल. हा बघा इथे दुसरा पर्याय एकशे पंचवीस, याचा उत्तर येणार एकशे पंचवीस. अशा प्रकारे तुम्हाला सर्व क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणून अजून क्वेश्चन देते, ते तुम्ही सॉल्व करा. Thanks for watching.